उकाड्याने हैराण झाल्याने आता सर्वच जण पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. केवळ मांस नाही तर प्राणी देखील सतत वाढणाऱ्या उकाड्याने वैतागले आहेत. एवढ्या भयंकर उन्हात जर अचानक पाऊस सुरू झाला तर कोणाला आनंद होणार नाही, असाच आनंद एका उंदराला झाला आहे. तुम्ही आतापर्यंत पावसात आनंदाने नाचणारा मोर पाहिला असेल, पण एका उंदीराला नाचताना पाहिले आहे का? कडाक्याच्या उन्हात हैराण झालेला उंदीर पाऊस सुरू होताच चक्क उड्या मारत नाचू लागला, जणू काही तो याचीच वाट पाहत होता. पावसात नाचणाऱ्या उंदराचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये एक उंदीर रस्त्याच्या मधोमध नाचताना आणि उडी मारताना दिसत आहे. उष्णतेमुळे आता सगळेच हैराण झाले आहेत. अशा परिस्थितीत या उन्हात अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावल्यानंतर होणारा आनंद काही औरच असतो. पण या पावसाचा आनंद फक्त माणूसच घेत नाही तर प्राणीही घेताना दिसतात. पण आतापर्यंत तुम्ही लहान मुलं पावसात रस्त्यावर उड्या मारत नाचताना पाहिली असतील, पण व्हायरल व्हिडिओत चक्क एक उंदीर अगदी लहान मुलांप्रमाणे उड्या मारत आनंदाने नाचतोय, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उंदीर पावसात आधी आरामात भिजतो आणि नंतर पावसात उडी मारून आपला आनंद व्यक्त करतो. अनेक दिवसांपासून या पावसाची वाट पाहत असलेला उंदीर पावसात आनंदाने उड्या मारत आहे. उंदराच्या नाचण्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उंदराचा हा मजेशीर व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक्स अकाउंटवर पोस्ट करण्यात आला आहे.